Madhura's Cook and Creation तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, पहा किती छान पोहे झाले, चिकट नाहीत आणि जास्त सुट्टे पण नाहीत. तर त्यासाठी मी काय केलेले, पोहे स्वच्छ करून घेतले आणि चाळून घेतले होते. पोहे स्वच्छ धुतले आणि त्याच्यावर प्लेट ठेवून मी त्यातलं पाणी काढलेलं आहे आणि त्याच्यामुळे चिकट झालेले नव्हते पोहे. मी आता तेल कढईमध्ये घेतलेले आणि त शक्यतो पोह्याला जास्तच तेल लागतं, त्याच्याशिवाय पोहे छान लागत नाहीत, त्यामुळे शक्यतो पोहे करताना जास्तच तेल घ्या. त्याच्यात मी मोहरी आणि जिरे टाकून घेते. मोहरी चांगले तडतडू देते. मोहरी जर नाही तडतडली तर पोहे कडवट लागतात, म्हणजे त्यातली मोहरी जर दाताखाली आली तर ती कडवट लागते. मी कांदे इथं तीन चार घेतले होते मध्यम आकाराचे आणि ते असे जास्त बारीकही नाही आणि मोठेही नाही, असे मध्यम कापून घेतले होते. आणि पोहेला कांदे भरपूरच लागतात, त्याच्याशिवाय पोहे छान लागत नाहीत. मी हे तीन चार जणांना पुरेल असे पोहे केलेले आहे. आणि हे बघा, लाल होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा, जास्त पण लाल होऊ द्यायचा नाही आणि कच्चा पण राहू द्यायचा नाही. त्याच्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर मी भरपूर टाकते को पोह्याला, को त्याच्याशिवाय पोह्याला छान चव उतरत नाही. आणि कढीपत्ताही भरपूर लागतो, त्याच्याशिवायही पोहे छान लागत नाहीत. आणि नाहीतरी को कढीपत्ता आपल्याला शरीराला चांगलाच असतो, म्हणजे केसासाठी ते, त्याच्यामुळे कढीपत्ता मी जास्त टाकते भाजीतसुद्धा, कुठल्या भाजीला जर ते असं. त्याच्यानंतर मी ह्याच्यात शेंगदाणे भाजून घेतले होते, तळून घेतले नव्हते. भाजलेले शेंगदाणे मी तेलात टाकलेले आहेत, म्हणजे थोडेसे अजून तळले जावेत म्हणून. एक चमचा मी पोहे पोह्यात मी मीठ टाकलेले आणि छोटा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा, म्हणजे आपल्या मसाले डब्यातला छोटा चमचा. आणि पूर्ण ते मिक्स करून घेतलेले. तेलातच मीठ टाकल्यामुळे सगळ्या मसाल्याला लागतं. जर आपण परत पोहे टाकल्यानंतर जर टाकलं तर ते मीठ सगळीकडे लागत नाही. आणि हिरवी मिरची मी चिरून टाकलेली आहे. त्याच्यात मी थोडे एक दोन लाल मिरच्या पण येऊ दिल्यात, छान चव लागते त्याने. आणि पोहे मी भिजवलेले आधी सुट्टे करून घेतले आणि मग मी कढईमध्ये टाकलेत. अशा प्रकारे ते सर्व पोहे टाकून हलवून घेतले घेत आहे. पहा मैत्रिणींनो, पोहे हा को जास्त काही अवघड प्रकार नाही आहे, पण कसं काही काही वेळेस आपल्याकडून काही चुका होतात, त्यामुळे पोहे बिघडतात. एकतर मग म्हणजे सुट्टे तर होतात किंवा मग जास्त पाणी झालं, त्यातलं पाणी नाही निघालं तर मग ओलसर होतात, म्हणजे असा लगदा होतो त्याचा, मग तेही पोहे छान लागत नाहीत. नाश्त्याचा हा प्रकार तर आपल्या महाराष्ट्रात सर्वांनाच आवडतो, म्हणजे सर्रास घरामध्ये हा नाश्ता सकाळी म्हणजे पोहे सर्वांनाच आवडतात.
पोहे हा प्रकार. माझ्या मुलांना पण पोहे आवडतात. कधी जर शाळा थोडी म्हणजे जास्त नसेल शनिवारी ते, तर डब्याला पोहे घेऊन जातात आणि करायला पण सोपं आहे आणि लवकर होतात. हे पहा, माझे पोहे तयार झालेले आहेत. एकदम छान दिसायला पण छान झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही करा पोहे आणि मला कमेंटमध्ये सांगा की पोहे कसे झालेले ते. बघा किती छान असे गरम गरम पोहे आणि चहा त्याच्याबरोबर एकदम छान लागतो. करून पहा. त्याच्यावर थोडी कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि लिंबू ठेवलेले आहे. लिंबाशिवाय तर पोहे छान लागतच नाही आहेत, त्याच्यामुळे बघा एकदम छान झालेले आहेत पोहे. तुम्ही करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.